shri Swami Samarth मित्रांनो, vishnu sahasranama ऐकल्याने घरामध्ये काय चमत्कार होतात. आपल्या परंपरेत प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते. ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखले जाते, शिवाला संहारक म्हणून ओळखले जाते आणि भगवान विष्णूला विश्वाचा संचालक मानले जाते. भगवान विष्णू हे विश्वाचे पालन करता म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांची उपासना केल्याने तुमचे जीवन खूप सोपे आणि सुखी होते. आपले संगोपन करणाऱ्याची पूजा केल्याने जीवन जगणे आणि पुढे जाणे खूप सोपे होते अशी श्रद्धा आहे. म्हणून भगवान विष्णूंची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत, ज्यामध्ये विष्णू सहस्रनामाचा पाठ करणे सर्वात फलदायी मानले जाते. असे मानले जाते की जे विष्णू सहस्रनामाचे नियमित पठण करतात त्यांचे प्रत्येक कार्य पूर्ण होते, लाखो दुःख दूर होतात. परंतु विष्णू सहस्रनामाचे पठण करण्याचे अनेक नियम देखील आहेत आणि ते ध्यानात ठेवूनच पाठ केले पाहिजे, जेणेकरून भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते, भगवान विष्णू प्रसन्न होतात. vishnu sahasranama हे एक प्राचीन स्तोत्र आहे, ज्याचा शब्दशः अर्थ भगवान विष्णूच्या हजार नावांचा आहे. vishnu sahasranama हे संस्कृत विद्वान ऋषी व्यास यांनी लिहिलेल्या महाभारताचा एक भाग आहे. सूर्योदयाच्या वेळी पठण करावे. vishnu sahasranama पाठ तुम्ही तुम्ही तुमच्या सोयीनुसार केव्हाही नियमितपणे करू शकता, परंतु सूर्योदयाच्या वेळी ते वाचणे किंवा मग ऐकणे अतिशय उत्तम आहे असे मानले जाते. त्यामुळे घरामध्ये विष्णू सहस्रनामाचे पठण करताना नेहमी स्वच्छ शरीर व मनाने सूर्योदयाची वेळ निवडा. विष्णूला माता लक्ष्मीचे आवाहन करताना पूर्ण भक्तिभावाने पठण सुरू करावे आणि सूर्योदयाच्या वेळी याचे पठण केल्याने घरातील सर्व सदस्यांवर भगवान विष्णूंची कृपा कायम राहते. विष्णू सहस्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात. विघ्ने, संकटे आपल्यापासून दूर पळतात. एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर होतो. त्या व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर, समृद्धी, यश, आरोग्य आणि सौभाग्य प्राप्त होते. जर तुम्हाला हे पठण रोज करता येत नसेल तर ते फक्त गुरुवारीच वाचा. असं केल्यास तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने मन शांत होते आणि आपले लक्षही केंद्रित होते. भगवान विष्णूच्या प्रत्येक नावाचे वाचन केल्याने आंतरिक ऊर्जा वाढत जाते. विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने भगवान श्रीहरींची कृपा लाभते आणि सर्व कामे सहज होतात. विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने भक्तिभावाने मनपूर्वक पठण केल्याने भक्ताला अपार लाभ मिळतात.
vishnu sahasranama जपण्याचे काही नियम देखील आहेत. विष्णू सहस्रनामाचा जप करण्यासाठी प्रत्येक नावाचा अर्थ समजून घेणे आणि त्याचा अंतर्भाव करणे. vishnu sahasranama दिवसाच्या कोणत्याही वेळी तुम्ही पठण करू शकता किंवा मग पहाटे करू शकता. ब्रह्ममुहूर्त दरम्यान किंवा सूर्योदयाच्या सुमारे दीड तास आधी पवित्र स्तोत्राचे उच्चारण करणे अत्यंत शुभ मानले जाते. अधिक मासात विशेष फलदायी आहे. या स्तोत्राचे पाठ केल्यास अधिक मासामध्ये याचे अनंतपटीने पुण्य मिळते. दर बुधवारी चार वेळा vishnu sahasranama म्हटले तर सर्व पितरांना सद्गती मिळते. नियमित रोज बारा वेळा vishnu sahasranama सहा महिने म्हटले तर सर्व प्रारब्ध नष्ट होतात व इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो. म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. पंधरा हजार वेळा vishnu sahasranama म्हटले तर एक विष्णू याग केल्याचे फळ मिळते, असे श्री डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिलेले आहे. एकादशीच्या रात्री बारा वाजता स्नान करून विष्णू पुढे राम, बालाजी, पांडुरंग, कृष्ण फक्त नरसिंह नको, तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सह सहस्रनामाचे बारा पाठ बारा एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. चाळीस दिवसाच्या रोज बारा वेळा नियमित पठण केल्याने अशक्य गोष्टी शक्य होतात. सहस्रनामांनी अर्चन अथवा तूप किंवा तूप लावलेल्या तिळांनी विष्णू सहस्रनामांनी हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात. बालकृष्णाला तुलसी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा vishnu sahasranama म्हणवून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीची पाने त्यांनाच चावून खायला द्यावीत, त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते. वास्तुदोष जाण्याकरिता रोज तीन पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचा दिवा व उदबत्ती ही लावावीच. बाहेरचा त्रास असेल, संतती मतिमंद गतिमंद असेल अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ विष्णू सहस्रनामाचे पाठ ऐकावेत. घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्रनामाच्या पठणाने त्याच्या सर्व व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते. श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचे पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते व त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो. विष्णू सहस्रनामाचे कोणत्याही प्रकारचे अनुष्ठान करायचे असेल तर त्यासाठी रुद्रशाप विमोचन विधी करणे आवश्यक असते. परंतु जर ते शक्य नसेल तर त्याच्याऐवजी विष्णू सहस्रनामाच्या आधी व शेवटी तीन वेळा ओम नमः शिवाय आणि तीन वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्तोत्राचे पठण करेल की त्याने दिली पाहिजेत अशी सर्व दाने दिली आहेत आणि केले पाहिजेत अशा सर्व देवतांचे पूजन केले आहे. पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पामधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात. शिवालयात तुळशीवनात बसून रोज विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यावधी गायी दान दिल्याचे फल प्राप्त होते आणि त्याला मोक्ष देखील प्राप्त होतो, असे चक्रपाणीचे वचन आहे. श्री विष्णू यांच्या अच्युत अनंत गोविंद या तीन नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून जर बाहेर पडायचे असेल तर त्यावेळी फक्त उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात चार वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. आपले प्रत्येक कार्य सिद्धीस जाते. विष्णू सहस्रनामाचे नियमित पठण केल्याने आर्थिक समस्या तर दूर होतात आणि पैसे कमवण्याचा मार्ग मोकळा होतो. विष्णू सहस्रनामाचे पठण केल्याने मन शांत राहते. घरामध्ये निसंतान झालेल्या लोकांनी दररोज विष्णू सहस्रनामाचे एकदा तरी पठण करावे, यामुळे त्यांना अनुभव लवकरच येईल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. shri Swami Samarth. जय श्री हरिविष्णू.